अवघे सव्वा दोन वर्षाचे वय असताना डोक्यावरचे आईचे छत्र हरपल्यानंतर शंभूराजांच्या जडणघडणीची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न निर्माण झाला. कारण शिवछत्रपती हिंदवी स्वराज्याच्या महाकार्यामध्ये त्या ठिकाणी प्रचंड व्यस्त होते. त्यामुळे ही जबाबदारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली. जसे त्यांनी शिवराय घडवले तसेच त्यांनी शंभूराय देखील घडवले. रामायण असल, महाभारत, वारकरी संप्रदायाची आपली परंपरा याची शिकवण त्यांनी शंभूराज शंभूराजांना दिली. आणि शंभूराजांना त्या ठिकाणी धर्मशास्त्र आसन, युद्धशास्त्र आसन याच्यात निपुण बनवले. धर्मशास्त्रामध्ये त्यांनी अनेक ग्रंथ त्या ठिकाणी लिहिले. सात शतक आसन, दंडनीती, भेदनायिका, नक्षिकांत, बुधभूषणम असे ग्रंथ शंभूराजांनी लिहिले. तसेच युद्धशास्त्रामध्ये तलवारबाजी आसन, घोडेस्वारी आसन, दानपट्टा आसन आणि त्या ठिकाणी भालाफेक आसन या सर्वच बाबतीत शंभूराजे तरबेज झाले. आणि असे हे शंभूराजे धर्मशास्त्र, युद्धशास्त्राच्या बरोबरच त्या ठिकाणी शरीरयष्टीच्या मध्येही अतिशय भक्कम आणि मजबूत होते. शंभूराजांनी अतिशय कमी वयामध्ये त्या ठिकाणी वाघ फाडला होता. वाघ वाघ फाडला आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी.